संध्याकाळची वेळ झाली, मी शेतात आलो रोई डुकराच्यानं. तर मला एक गोष्ट आठवली जुन्या काळातली, त्याला जुने माणसं कथा म्हणे. मग मी तुम्हाला सांगतो, म्हणजे सांगाशी अशी वाटली म्हणून आता टाकतो, नाही तर माझे व्हिडिओ गाण्यावर आहे, गाण्यावर व्हिडिओ करतो. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला बी सबस्क्राईब आणि लाईक दिलं, त्याच्याबद्दल मी मनापासून धन्यवाद करतो तुमचा. तशीच ही कविता ऐका, छान आहे मुलांना हो, मुलींना पण सांगतो, छान आहे. आणि माझ्या मित्र मैत्रिणीलाही सांगतो, छान आहे, फक्त ऐका. आवडली तर सबस्क्राईब करा तुम्ही, नाही तर करू नका. तर मी कथेला चालू करतो. एक राजा होता, प्रधान होता. राजाला एक मुलगा होता. एक मुलगा होता, एकुलता एकच मुलगा होता. मूलबाळ त्याला एकच. मग एका वाक्यात बोलतो मी. <clears throat> मूलबाळ एकच होतं. मग लहानाचा मोठा झाला, मोठाचे दोनाचे चार हात झाले, म्हणजे लग्न झालं त्याचं. मग काही राजा थकत थकत चालला, म्हणजे काही कालावधी गेली त्याच्यावरून. मग तो आजारी पडला. आजारी पडल्याच्या नंतर मग ॲडमिट दवाखान्यात केला. दवाखान्यात केल्याच्या नंतर मग बरी राजा म्हणजे संपत्ती त्याच्यापाशी भरभक्कम, पूर्ण गाव ताब्यातच. आपलं पोलीस स्टेशन कसं असते तसं ते राजा पहिले मुख्य. मग त्याच्यानंतर मग बापाला पोरगा म्हणे, म्हणजे राजाला त्याचा मुलगा म्हणे की बाबा म्हणे, आता तुम्ही आम्हाला सोडून जाणार, तर आम्हाला म्हणजे मला म्हणे, मी शेतीत काही गेलो नाही म्हणे, पण मला थोडीशी आयडिया सांगा म्हणे, गडी कसे वागवायचे, काय वागवायचे. तर मग ते बाप बोलला, बाबा बाळा, एक लक्षात ठेव म्हणे, गडी मैनकरू आपले छान आहे, काही बोलायचं काम नाही, मनानं कामं करतात. फक्त तुला जर रोज चक्कर मारायची जर असली वावरात, तर छाव छाव में जाने का आणि छाव छाव में आने का बाळा म्हणे, म्हणजे उन्हातान्हात फिरायचं नाही. म्हणून बाप म्हणे पोराला की छाव छाव में जाने का, छाव छाव में आने का, हे एक वाक्य लक्षात ठेवा मुलांनो हो. आता बाप हे वाक्य तर बोलला, त्याच्यानंतर ते वाक्य म्हणजे बाबा मग ते राजश्री मरून गेले. मरून गेल्याच्या नंतर मग त्याचं जे काय करायचं ते तेरवी वगैरे हे ते सर्व आटपलं. मग उन्हाळा दिवस लागला आणि मग ते लागले कामोकामी मुलगा. मग त्या गड्या लोकांना, प्रधानला म्हणे, अरे, ये मीटिंग घेतली. अरे म्हणे, बाबाने एक वाक्य सांगितलं होतं म्हणे, वाक्य सांगितलं होतं, मी तुम्हाला सांगतो म्हणे, छाव छाव में जाने का, छाव छाव में आने का, हे बाबानं म्हटलं म्हणे. तर माझ्या डोक्यात एक आलं म्हणे की जिकडे जिकडे आपले शेत असल, तिकडे तिकडे तुम्ही मंडप बांधणं चालू करा म्हणे, मंडप बांधणं चालू करा म्हणे उद्यापासून, काही हरकत नाही म्हणे राजश्री. मग आता बाप मरण पावल्यानंतर हा पोरगा राजा बनला संपत्ती असल्यामुळं. मग <clears throat> संपत्ती असल्यामुळं राजा बनला. मग काय म्हणजे तिथून महिन्याभरानं समजा पकडा की मग त्यांनी चालू केलं इकडं तिकडं मंडप वगैरे बांधणं, जिकडे जिकडे शेत असले, वावरं असले तिकडे पटपट मंडप बांधणं. मग काही होती तर ते बॅलन्स त्याच्या त्या मंडपात चाललं गेलं. 1 वर्षाले, 2 वर्षाले, 3 वर्षाले, 4 वर्षाले, 5 वर्षाले, एका वाक्यात सांगतो, 4 वर्षाले, 5 वर्षाले पटपट पटपट त्यांनी बांधणं केलं. तसेच वावरं शिवरं इकणं चालू केलं या मुलांना. पण त्याच्या डोक्यात एक खुळं होतं का बापाने छाव छाव में जाने का, छाव छाव में आने का, हेच वाक्य त्याच्या खुळ्यात होतं. म्हणजे सावली सावलीत जाणं, सावली सावलीत येणं. पण हो, कोण्या पद्धतीनं म्हणलं असं हे त्याच्या लक्षात बसलं नाही, म्हणून त्यानं हे पूर्ण संपत्ती त्या मंडपात घालून टाकली. म्हणून मुलांना सांगणं आहे, बाप वाक्य बरोबर सांगते, पण त्याचा जर नीट विचार केला तर तुमचं आयुष्यात चांगलं होणार हे मात्र नक्की आहे. पण ते वाक्य मी तुम्हाला सांगतो, अजून मग मी तुम्हाला 3 अशाच चुटुकले म्हणा एका वाक्यात सांगणार हो. पण तुम्हाला जर आवडले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. या म्हणजे 2 एकरा शेतकऱ्याला आवडली असेल तर, नाही तर तशी जबरदस्ती नाही आहे. आणि याच्यानंतर मी तुमच्या शेवटच्या व्हिडिओत याचं वाक्य सांगणार हो का शाव शाव में जाने का, शाव शाव में आने का, हे म्हणजे कसं जायचं काय यायचं हे सांगणार हो नक्की. तर मुलांना एकच सांगणं आहे, बाबाचं जे वाक्य असते ते बरोबर नीट ऐकायचा, त्याचा विचार करायचा, नंतर वापर करायचा आणि त्या पद्धतीने वागायचं. जय शेतकरी. पुढचा टाकतोच उद्या परवा व्हिडिओ.